Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
हे बघा, आपल्या ह्या आळूच्या वड्या, लेअरवाल्या आळूच्या वड्या इतक्या मस्त झालेल्या आहेत, कुरकुरीत पण झालेल्या आहेत. ही अगदी नवीन पद्धत आहे, करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. ज्यांना ह्या रोल करून बनवायला जमत नाही ते असे सोप्या पद्धतीने आळूच्या वड्या बनवू शकतात, खूप छान होतात अगदी. चला तर मग बघूया आपण ह्या नवीन पद्धतीने आळूच्या वड्या कशा बनवायच्या आहेत ते. आज आपण आळूच्या वड्या इतक्या मस्त अगदी निराळ्या पद्धतीने बनवणार आहोत. ह्या वड्या खूप छान कुरकुरीत आणि टेस्टी बनतात. आळूच्या वड्या बनवण्यासाठी मी ही 8 पानं घेतलेली आहेत. ही मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, त्याचे देठ कापले आहेत आणि ह्या शिरा पण आपण ज्या मोठ्या होत्या त्या कापून घेतलेल्या आहेत. आता हे बाजूला ठेवूया. वड्या बनवण्यासाठी मी 2 टेबलस्पून चिंच ही पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेली होती 2 तास. त्याच्यानंतर जेवढी मी चिंच घेतलेली आहे 2 टेबलस्पून घेतली आहे तर 2 टेबलस्पून मी गूळ घेतलेला आहे, 1 इंच आलं घेतलं आहे, 2 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपण मिक्सर जारमध्ये घेऊया. मिक्सर जारमध्ये घेतलेलं आहे. आता हे आपण ब्लेंड करून घेऊया. आपण छान बारीक असं ब्लेंड करून घेतलं आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. वाटलेला मसाला आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बेसन घालूया. एक मध्यम आकाराची वाटी बेसन घेणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण तांदळाचं पीठ घालायचं आहे, म्हणजे खूप छान कुरकुरीत आपल्या वड्या होतील. बेसन घातल्यानंतर 1 टेबलस्पून आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया, साधारणपणे 1 टीस्पून. 1 टीस्पून लाल मिरची पावडर घालूया, 1 टीस्पून धनेजिरे पावडर आणि 1 टीस्पून आपण गरम मसाला घालूया, पाव टीस्पून हळद घालूया आणि हे सगळं मिक्स करूया. थोडंसं आपण पाणी घातलेलं आहे आणि हे पीठ चांगलं असं आपण जसं भज्याला आपण भिजवतो तसं हे आपण भिजवलेलं आहे. वडे आपण वाफवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी एका भांड्यामध्ये, मोठ्या आकाराच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. मी ही एक स्टीलची प्लेट घेतलेली आहे, भोक असलेली, कारण का माझ्याकडे स्टीलची चाळणी नाही आहे, त्याच्यामुळे मी हा एक पर्याय म्हणून ही प्लेट घेतलेली आहे. आणि ह्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या वड्या ह्याच्यावरती चिकटणार नाहीत.
प्लेटला तेल लावल्यानंतर त्याच्यावरती आपण हे एक पान ठेवायचं आहे. ही माझी प्लेट थोडी लहान आहे, त्याच्यामुळे मी मिश्रण त्याचं लावल्यानंतर ते मी ह्याची साईडने मी हे फोल्ड करून घेणार आहे. आता ह्याच्यावरती आपण हे सारण लावूया. ह्याच्यामध्ये आपण थोडेसे तीळ घातलेले आहे, मिक्स करूया आणि मग लावूया. आपण हे मिश्रण ह्याच्यावरती लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आता हे असं ह्या बाजूने आपण असं हे पान ठेवायचं आहे अशा साईडनी, आणि ह्याला पण आपण बेसन लावून घ्यायचं आहे. आपण दुसऱ्या पानाला पण लावलेलं आहे. आता परत हे असं एक पान ठेवायचं आहे, ह्याला सुद्धा बेसन लावायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व पानं एकमेकावरती लावून घ्यायची आहे. सगळ्या पानांना आपण हे लावून घेतलेलं आहे मिश्रण. फक्त वरच्या पानाला आपण लावलेलं नाही आहे, कारण का आपण हे आता सगळं स्टीम करून घेणार आहे. थोडंसं आपण हे असं दाबून घ्यायचं आहे, अगदी हलक्या हाताने असं दाबायचं आहे. पाणी चांगलं तापलेलं आहे, गरम झालेलं आहे. त्याच्यावरती आपण ही आता प्लेट ठेवूया आणि ह्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. बघू शकता आपण मी हे वरती झाकण ठेवलेलं आहे आणि आता मीडियम विस्तवावरती 15 मिनटं आपण ह्याला स्टीम द्यायची आहे. 15 मिनटं झालेली आहेत, विस्तव बंद करूया. आता हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण ह्या वड्या कट करून घेतलेल्या आहे. आपण खालती तेल लावलेलं होतं, त्याच्यामुळे अगदी आपल्याला मस्तपैकी काढता आलेल्या आहेत वड्या. आपण बघू शकता इतक्या मस्त अगदी लेअर आलेले आहेत, हे बघू शकता आपण. आता आपण ह्या डीप फ्राय करून घेऊया किंवा शॅलो फ्राय केलं तरी चालेल. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वड्या सोडूया आणि अगदी छान अशा कुरकुरीत तळून घेऊया. आपल्या वड्या अगदी आता छान तळून झालेल्या आहेत. आता ह्या काढून घेऊया. आता आपल्या ह्या वड्या सर्व करण्यासाठी रेडी आहेत. आपण बघू शकता हे कशा अगदी मस्त त्याला लेयर्स पण आलेले आहेत आणि इतक्या छान अगदी कुरकुरीत आणि टेस्टी झालेले आहेत. अगदी ही नवीन पद्धत आहे, ज्यांना रोल करायला जमत नाही ते हे अशा प्रकारे आळूच्या वड्या बनवू शकतात. मस्त होतात अगदी, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.